हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. भूलोकीचा स्वर्ग म्हणून ओळख असलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात असलेल्या श्री क्षेत्र देवगड या ठिकाणी आज दत्त जयंती निमित्तानं मोजक्याच भाविकांच्या उपस्थितीत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय असा दत्त नामाचा जयघोष करत पुष्पवृष्टी करत सायंकाळी 6 वाजता गुरुवर्य भास्करगिरी बाबांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला आहे. कोरोनाची महामारी लवकर जाऊ दे, सारे विश्व सुखी होऊ द्या असे साकडं श्री दत्त जन्म प्रसंगी महंत भास्करगिरी महाराज यांनी भगवान दत्तात्रयांना घातलं आहे. आज सकाळी 8 वाजेला पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. सजवलेल्या पालखी रथात श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पादुका ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी गुरुवर्य भास्करगिरी महाराजांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलं. त्यानंतर मंदिर प्रांगणात प्रदक्षिणेस प्रारंभ करण्यात आला. यावर्षी साध्या पद्धतीनं दत्त जयंती सोहळा साजरा झाला. या निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण मंदिराच्या मुख्य सभामंडपात 10 भाविकांच्या उपस्थितीत पार पडले. तर रात्रीच्या वेळी झालेली कीर्तनेही यावेळी 30 ते 35 भाविकांच्या उपस्थितीतच पार पडली आहे. यावर्षी सप्ताहामध्ये होणारे इतर कार्यक्रम रद्द करण्यात आले होते.
जैशी जैशी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे या संत वचनाप्रमाणे आम्ही सर्व सश्रद्ध भक्तगणांना देवगड संस्थांच्या वतीने विनम्र आवाहन करतो की चालू वर्षी आपला दत्तजन्म महोत्सव दिनांक 29 आणि 30 ह्या दोन्ही दिवशी अतिशय साध्या पद्धतीने अवघ्या 100 भक्तांच्या उपस्थितीत मंदिरामध्येच पार पडणार आहे. तेव्हा सर्व परिसरातील महाराष्ट्रातून दूरवरून येणारे सर्व भक्तगण यांना आम्ही पुनश्च विनम्र आवाहन करतो की आपण यावर्षी दत्तजन्म सोहळा आपल्या घरीच साजरा करावा.
देवगड क्षेत्रावर येण्याचा आपण प्रयत्न करू नये, कारण शासनाच्या नियमानुसार आपण सर्व भक्तगणांनी वागणं किंवा वर्तणूक ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आताच संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांची वारी, कार्तिकी वारी आळंदीची आणि जेजुरीच्या खंडेरायाची यात्रा हे सुद्धा अतिशय मोजक्या भक्तांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली आहे. जास्ती जमाव झाल्यानंतर या कोरोना रोगाचा फैलाव होण्याची दाट शक्यता आहे, की ज्या रोगामुळे संपूर्ण जगच भयभीत झालेलं आहे. तेव्हा आपण विनाकारण गर्दी करून आपणच आपल्या पायावर दगड पाडून घेण्यापेक्षा आपणही सुरक्षित राहा आणि इतरांनाही सुरक्षित ठेवा, हेच धोरण तुम्हा आम्हाला सर्वांना हे अंगीकारावं लागणार आहे. तेव्हा यावर्षी 29 डिसेंबरला आपला दत्त जन्म सोहळा साजरा करणार होतो. तो सोहळा आपण आपल्या घरीच साजरा करावा. 30 डिसेंबरला काल्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, तोही कार्यक्रम कॅन्सल केलेला आहे. तेव्हा दोन्ही दिवशी आपण देवगडला येण्याचा प्रयत्न करू नये. शासनाचे आपल्याला आदेश आहेत आणि देवस्थानच्या वतीने आम्ही आपल्याला पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो की आपण यावर्षीचा हा दत्त जन्म सोहळा आपल्या घरी राहूनच पार पाडावा आणि ह्या सर्व राष्ट्रकार्याला, समाजहिताला हातभार लावावा, ही आम्ही आपणा सर्व भक्तगणांना विनम्र प्रार्थना करतो. याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी, खबरदारी घ्यावी आणि देवगडला येण्याचा प्रयत्न करू नये. देवगडला येणारे सर्व रस्ते पोलिसांमार्फत बंद करण्यात आलेले आहेत. याची आपण आठवण ठेवून घरूनच न निघता आपल्या घरीच हा सोहळा साजरा करावा, ही विनम्र प्रार्थना.